नमस्कार. सायली, अर्जुन आणि अश्विन प्रियावरती खूपच चिडलेले असतात. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आपण शांत राहिलेलंच बरं, कारण जो काही निर्णय घ्यायचा आहे तो अश्विन भाऊजी घेतील. प्रत्येक वेळेला जर का आपण काही बोलत गेलो तर उगाचच प्रिया आकांडतांडव करते आणि उगाचच कांगावा करत बसते. त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा असेल तो अश्विन भाऊजींनाच घेऊ देत. हे ऐकून अश्विन बोलतो, मला कळतंय सायली वहिनी, तू असं का बोलतेस ते. खरं सांगायचं तर सायली वहिनी, मला सुद्धा तिचा राग आला आहे. एवढा राग आला की मी सांगू शकत नाही. माझ्या तर मनातूनच ती साप उतरली आहे. मला तर तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पण खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर तिला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेवढ्यात प्रियाची एंट्री झालेली असते. त्यावेळेला मोठ्यानी अश्विन बोलतो, तन्वी तिथेच थांब, घरात पाऊल ठेवू नकोस. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन काय झालंय, का तू माझ्यावरती चिडतोयस? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तुला त्यांनी काय सांगितलं कळलं नाही का? अश्विनने सांगितलंय घराच्या बाहेरच उभं राहा, आत यायची हिंमत करू नकोस. तेव्हा प्रिया अर्जुनचं बोलणं अजिबात दुर्लक्ष करते आणि ती आतमध्ये येते. तेवढ्यात अश्विनचा राग अनावर होतो आणि अश्विन प्रियाला फरफटत फरफटत घेऊन बाहेर जातो आणि तिला म्हणतो, तुला सांगितलं होतं ना येऊ नकोस म्हणून आतमध्ये, तरीसुद्धा आलीस, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला प्रिया बोलते, काय झालंय अश्विन तुला, असं का वागतोयस तू? मी बायको आहे तुझी. अर्जुन आणि सायलीने तुझे कान भरलेत हे स्पष्ट दिसतंय. अरे पण जरा विचार कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझे कुणीही कान भरायला मी काही मूर्ख नाही की मी लहान नाही आहे. मला समजतं, समोर जे काही घडतंय ते मला कळतं. तन्वी, तुझं वागणं मला समजतंय. आधीची तन्वी आणि आताची तन्वी यात खूप फरक आहे. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी माफ करा, या आधीची तन्वी तुम्ही जी बोलताय ना ती फक्त तुमच्या मनात घर करण्यासाठी तिने बदललेलं एक रूप होतं, पण खरं सांगायचं तर हिचं हेच रूप खरं आहे. तेव्हा मात्र अश्विन प्रियाकडे बघतच राहतो. त्यावेळेला प्रिया सायलीला बोलते, सायली पुरिया काय चाललंय तुझं? मुळातच मला तुझं हे वागणं पटत नाही आहे सायली. सायली जरा विचार कर. तेव्हा लगेच सायली बोलते, काय आहे ना प्रिया, तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा मला तुझ्या वागण्याचा आता त्रास व्हायला लागला. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच कळत नाही ना प्रिया, तू एक नंबरची खोटारडी आहेस हे मला कळून चुकलंय आणि मला आता तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही.
काय
त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झाला, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं जरा विचार कर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आता विचार सुद्धा करू नकोस, या घरातून चालतीच पड. त्यावेळेला प्रिया बोलते, सायली तू जशी या घरची सून आहेस ना तशी मी सुद्धा या घरची सून आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अच्छा म्हणजे तुझ्या लक्षात आहे तर तू सुभेदारांच्या घरची सून आहेस, पण तुला सुभेदारांच्या घरची सून आहे जरी लक्षात असलं तरी सुद्धा त्यांची कर्तव्य तुला लक्षात नाहीत, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ते काही नाही, तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही, आत्ताच्या आता तू इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन मी कुठेही जाणार नाही. तेवढ्यात तिथे कल्पना, प्रताप, पूर्णाजी, अस्मिता सगळेजण आलेले असतात. कल्पना मोठ्याने बोलते, काय झालं? अरे केवढा हा गोंधळ, जरा शांततेने घ्या ना. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, काही बोलून अर्थ नाही, काय झालंय काय, मला तर पूर्णपणे खात्री आहे या तन्वीनेच काहीतरी केलं असणार. तेव्हा लगेच प्रिया बोलते, घ्या आता काय बोलायची हिंमत माझी, तुम्ही सगळ्यांनी जर का माझ्यावरतीच आरोप केलेले आहेत तर हो मीच काहीतरी केलंय. त्यावेळेला अर्जुन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, तन्वी प्लीज, अगं जरा तरी मोठ्यांचा मान राख ना, कशी बोलतेस तू? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अर्जुन माझ्या नवऱ्याचे कान भरलेस, माझ्या विरुद्ध त्याला उभं केलंस आणि परत आता असं दाखवतोयस की काहीच केलं नाहीस. अर्जुन एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, तुम्हाला आमचं प्रेम बघवत नाही, आमचा संसार सुखाचा चाललाय ते बघवत नाही, घरच्यांनी आम्हाला ॲक्सेप्ट केलंय, तुझ्या बायकोला ॲक्सेप्ट केलं नाही याचं दुःख आहे ना तुला, म्हणून तुझी जळजळ होते आणि म्हणूनच तू असं काहीतरी करतोयस. तेव्हा लगेच सायली बोलते, तन्वी घरच्यांनी ॲक्सेप्ट मला केलं नाही असं तुला वाटतंय, पण घरच्यांच्या मनात मी ऑलरेडी जागा बनवली आहे, हे तुला कधीच समजणार नाही तन्वी, तू खूप चुकीचं वागतेस. तन्वी जरा विचार करून वाग, तुझं वागणं कसं आहे ते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, म्हणजे आता तुम्ही सगळेजण परत एकदा माझ्यावरतीच येणार. त्यावेळेला सायली बोलते, तू अर्जुन सरांवरती आरोप करू नकोस, अर्जुन सरांनी काही तुझ्या नवऱ्याचे कान वगैरे भरलेले नाहीत आणि आम्हाला असं करायची गरजच नाही, आम्हाला दुसऱ्यांचा संसार सुखाचा चाललाय आणि ते मोडण्याची कामं आम्ही नाही करणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, तू जे वागतेस ना त्याचीच कर्म तू भोगतेस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो.
प्रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट तुम्ही दोघांनी लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जाताय ना पण तुम्हाला माहिती नाही मी काय काय करेन ते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अगं बस कर तन्वी, खरंच बस कर, तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तन्वी मला कळतच नाही मुळात तू अशी का वागतेस. त्यावेळेला प्रिया बोलते, पुरे झालं पूर्णाजी, येता जाता मला बोलतेस ना त्यापेक्षा स्वतःचाच विचार कर की तू किती चुकीचं वागतेस. प्रत्येक वेळेला तू या सायलीची बाजू घेतेस आणि माझ्याशी भांडतेस, फक्त दाखवतेस या सायलीवरती राग आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हो मी सायलीची बाजू घेते कारण सायली योग्यच असते. सायली कधीच या घराचं वाईट व्हावं असं मनात चिंतत सुद्धा नाही, पण तू मात्र कारस्थानं करत असतेस, नेहमीच अर्जुन सायलीला पायदळी तुडवण्याचे प्रयत्न करतेस. त्यावेळेला कल्पना बोलते, तन्वी या बाबतीत मी पूर्णाजींच्या मतांशी सहमत आहे हा. खरं सांगायचं तर तुझं वागणंच कळत नाही तन्वी. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय, प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला लगेच पूर्णाजी चिडलेली असते आणि ती बोलते, तन्वी तू जर काय हे घर सोडून निघून गेलीस तर बरं होईल, थोडे दिवस तरी तुझ्या वडिलांकडे जाऊन राहा, हवं तर मी रविराज आणि प्रतिमाशी बोलते, पण प्लीज आमच्यासमोर उभं राहू नका, कारण उगाचच नको त्या गोष्टी व्हायला नकोत, प्लीज जा. तेव्हा प्रिया बोलते, मी कुठेही जाणार नाही आणि ती अश्विनला जोरात ढकलते आणि घरामध्ये शिरते. त्यावेळेला अश्विन मोठ्याने ओरडतो, तन्वी थांब, तुला सांगितलं या घरात तू राहायचं नाहीस, मला तू या घरात नको आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन त्याच्या मतावर ठाम राहील का आणि प्रियाला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.